रानात आलोय, मोटर चालू आहे कालच्या धरून मका भिजवायचं चाललंय. ही मका भिजवून काढली हो का. हिकडचं भिजावले, हिकडवर पाणी घेतलंय, सुकायला लागली ना आता. बापू दारे धरतात आणि आम्हाला आजच्या दिवस भाजी काढायची आहे. आजच्या दिवस भाजी काढली म्हणजे झालंच, भाजी संपलीच. इकडं ह्या वाफ्यावरती पाणी आहे, दारं द्यायला जायचंय वर तिकडं. आणि भाजी हो का ह्या मोठ्या मकत आहे, ह्याच्यातून भाजी बाहेर काढायची. त्या दिवशी तरी उठल्यावर दिसत होतो, आता तर उठल्यावर पण दिसणार नाही. शापूची भाजी राहिली थोडी काढायची. आज लाकडीचा बाजार आहे, मंगळवार आहे ना, मग म्हणलं चला जाऊ. पाणी आपण तिकडे घेऊ. हाय दोन तेवढंच वाटलं. शर्ट घालावा लागतो, कार्प बांधावं लागते, नाहीतर मका इतकी वाढली ना साऱ्या अंगाला कापतंय, तोंडाला आणि ह्याच्या अशी आग होती ना लागल्यावरती, काय सांगायचंय. सगळं रान भिजवाय आले, आता अख्खं भिजवावं लागेल. पाऊस लय थोडा आहे, झिमझिम पाऊस आहे ना, असा लय पाऊस नाही, त्याच्यामुळं भिजवावं लागतंय. वाफ्यावर पाणी लावलं आणि कुठं वाफा अजून भरलंच नाही. आतमध्ये तुम्हाला बघू दिसतंय का, काहीच दिसत नाही मग. भाजीचं एक वाफा राहिला, असं हात वर करून जावं लागतंय फार. हो का काय सुद्धा दिसत नाही असं मका शिरलं. मला वाटतं हाच एक वाफा, इथं थोडी भाजी राहिली की पुढं जायचं का असं जाव.
चल चल की पुढं. इथं दिसतोय की.
हा तिथंच एक वाफा राहिला बघा. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेरा दाखवते थोडं मागचं. भाजी आहे थोडीच आहे इथं अशी, हे काढायची आहे. कुठे गेला आत्या? हा का अशी आहे इकडं आत्या पुढे येतं असं मग घुसायची. तिथनं राहिली का ते राहिली.
हं.
चला तर भाजी आणि अशी आहे मका. तर मकातून आम्ही दिसतच नाही असं. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा.
कसं तरी
मकात लय वाढली बाका बाका, काय कळला नाही. भाजी संपस्तोवर तर मका पार आमच्या डोक्याच्या वर. असलं कुठं असतं होय तेव्हा. असू द्या, चला काढतो भाजी. शर्टाच्या गुंड्या लावायच्या राहिल्यात. खाली जायचंय का वर?
हे घे की मागचं आधी.
मस्त घ्यायचं का? बरं बरं असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
माझ्याकडे पेंडी बांधा ना.
आ
तुझी पेंडी बांधाय माझ्याकडे.
का
तर नका तसं.
नाही बांधती माझी मी.
साडी गाठण तू पप्पा घेऊन तिथं.
हा.